की ज्या वेळेला आता हे सगळं समोर आलं तर आज चेन्निथला आले होते, तर आता तुमच्यासोबत आमदार किती आहेत? कारण असं आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात. आता हा प्रश्न स्वाभाविकपणे विचारला जाणार, कारण की त्यांना काही आमदारांनी जाहीर पाठिंबा दिल्याचे बाईट्स आपण टी व्हीवर बघितलेले आहेत की आम्ही चव्हाण साहेबांसोबत आहोत, भलेही त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला नसेल, काही नसेल, पण तुमच्यासोबत तुमचा संपर्क किती आमदारांशी झालेला आहे?
हंड्रेड पर्सेंट आमच्या सर्व आमदारांशी संपर्क झाला.
हम्म.
मी स्वतःही संपर्क केला अनेकांशी आणि आम्ही जबाबदारी वाटून घेतली की कोणी कोणाशी संपर्कात राहून ते चर्चा करायची.
हम्म.
सगळीकडून अगदी पॉझिटिव्ह, कोणीच जाणार नाही. कारण एक आहे की राजीनामाच द्यावा लागेल, आठ महिन्याची आमदारकी शिल्लक आहे आणि व्हीप झुंगारता येत नाही, सहा वर्षासाठी त्यांना ते बाद व्हावं लागेल.
हम्म. हम्म. ते निकाल लागला तर बाद होईल ना पण.
त्यांचा निकाल म्हणजे काय ते दाखवणं ओपन आहे. हे विधान परिषदेचं विधान परिषदेचं मत काही गुप्त मत नाही आहे, ते दाखवणार आणि दाखवल्यानंतर मतदान दाखवून जर मतदान केलं तर ते पुरावाच झाला आहे तो आणि त्याला कुठलाही ठीक आहे, तुम्ही आजचं मरण उद्यावर ढकला अध्यक्षाचा दुरुपयोग करून, पण ही प्रथा पडली ते आज आम्हाला भोगायला लावणार, उद्या तुम्हाला पण तेच दिवस येतील, तुम्हाला पण तेच भोगायला लागणार.
हो ना, नाही पण ते मत ओपन आहे. समजा एखाद्याने हां. हम्म. हम्म. हम्म.
उद्या तिथे पण दाखवून मतदान केल्यानंतर सत्ता काही कोणाची परमनंट नाही, पण कायद्याला इतका बेजबाबदार परिणामपणे पायदळी तुडवणं किंवा कायद्याला बगल देणं हे फार काळी चालत नाही.
हम्म.
शेवट राज्य, देश कुठलाही काय हे असेल कायद्यावर चालतो.
हम्म.
त्यामुळे अध्यक्षांनी कुठल्या गुरमीत राहून जर असा काही निर्णय घ्यायचा प्रयत्न केला तर शेवट याला संविधानाच्या रूपानं एक आपलं एक सशक्त कवच आहे आणि कायद्याचं त्याला आधार आहे आणि कायदे आपण केलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे मला विश्वास वाटत नाही, पण त्यांना सदस्यत्व त्यांचं रद्द करावंच लागेल. फार काळ काही ते टिकू शकत नाही, दाखवूनच ते मतदान द्यावं लागतं. शंभर टक्के आमदार आत्ता आहेत तेवढे महावि आमच्याबरोबर काँग्रेसचे सोबत राहतील, हा पूर्ण विश्वास आहे सगळ्यांशी संपर्क केल्यानंतर.
हम्म. हम्म. बरं.